मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष हे एकत्र आलेले दिसले. त्यांनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकं काय काय झालं हे आपण आजच्या व्हिडिओत पाहूया. याशिवाय या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी भाजपला काय पद्धतीने टोले लावले, इलेक्शन कमिशन घोळ करतंय हे स्पष्टपणे सगळ्यांनी सांगितलं आणि घोळ काय काय आहे याचे सुद्धा किस्से राज ठाकरेंनी सांगितले. राज ठाकरेंनी तर याच्या आधीची अजित पवारांची एक आठवण सांगितली. या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात पाहूया. तर तुम्ही बघत असाल की आज ही गोष्ट झाली. गेल्या दोन तीन महिन्यापासून फक्त राहुल गांधी हे या देशभरामध्ये वोट चोरी कशी झाली हे सांगत होते. पुराव्यानिशी त्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या की त्याच्यावर इलेक्शन कमिशनला अजूनसुद्धा उत्तर देता आलेलं नाही आहे किंवा ते खोडून काढता आलेलं नाही आहे. राहुल गांधींनंतर आज एक खूप चांगलं झालं, ते म्हणजे महाराष्ट्रातले विरोधी पक्षातले हे जे महत्त्वाचे चेहरे आहेत ते सगळे आज समोर आले होते. खरं तर ही सर्वपक्षीय बैठक म्हणूनच त्यांनी घेतली होती. म्हणजे या बैठकीला त्यांनी भाजपलाही बोलवलं होतं, अजित पवारांच्या पक्षाला, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला, सगळ्यांना बोलवलं होतं. आणि त्यांना सांगायचा मुद्दा हा होता, त्यांनी डायरेक्ट अशा लिस्टच आणल्या होत्या, म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल, आणि त्या लिस्टमध्ये त्यांनी काय काय घोळ आहे हे सांगितलं. म्हणजे आणि याच्यामध्ये एक सूर असाही निघाला की महाराष्ट्रातल्या आता ज्या येऊ घातलेल्या निवडणुका आहे या निवडणुका घेण्यात येऊ नये असं या सगळ्या लोकांचं म्हणणं होतं. ते असं का म्हणाले तर राज ठाकरे यांनी काही पुरावेच दिले आणि ते म्हणाले, बघा निवडणुकांच्या याद्यांमध्ये घोळ आहे. या याद्यांमध्ये कसा घोळ आहे तर त्यांनी जे सांगितलं ते एक मिनिट पहिले पाहून घ्या.
आणि राजकीय पक्षांना जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या, मतदार याद्या आहेत ह्या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे की आम्ही तुम्हाला याद्याच नाही दाखवणार. म्हणजे मी आता तुमच्याकडे दोन हजार चोवीसच्या निवडणुका व्हायच्या अगोदर आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्यानंतर अशा मी तुम्हाला दोन याद्या मी तुम्हाला फक्त आत्ता दाखवणार आहे. मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष तेवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय एकशे सतरा. मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
आता म्हणजे आहे की नाही घोळ? भारतामध्ये खरंच एकशे तेवीस, एकशे त्रेचाळीस इतक्या वयाचं कोणी असू शकतं का? आणि राज ठाकरे म्हणतात तसं की ते म्हणतात की मागे तुम्ही बघितलं असेल ती कुठली सुमित्रा देवी म्हणून जिचं नाव सहा ठिकाणी दिसलं, सहा ठिकाणी दिसलं असेल, सगळ्या न्यूजमध्ये जसं आलं, ज्या दिवशी सगळीकडे न्यूजमध्ये आलं, दुपारी तीन वाजता आलं असेल, रात्री सहा वाजता त्या बाईचे नावं हे या सहा ठिकाणाहून गायब केले गेलेले होते. म्हणजे निवडणूक आयोग हे इतकं तत्पर आहे की त्यांनी तीन वाजता जी बातमी आली ती सहा वाजता त्याच्यावर त्यांनी दुरुस्ती केली आणि ते नावं काढले. तर ह्या लोकांचं काय म्हणणं आहे, राज ठाकरे म्हणाले की आम्ही इलेक्शन कमिशनरकडे गेलो, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग या दोन्ही निवडणूक आयोगांच्या काय अधिकाऱ्यांकडे हे गेलेले आहेत, हे सगळेच्या सगळे भेटले, त्या बैठकीचेही फोटो तुम्हाला दिसतीलच. या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला एक काम करा, ह्या महिलेचं नाव तीन वाजता होतं, सहा वाजता कोणी काढलं याचं फक्त आम्हाला माहिती द्या. कोणी म्हणजे काय की कुणाही महिलेचं नाव असं इलेक्शन कमिशन नाही काढू शकत बरं का, कोणीतरी अर्ज करावा लागतो की हे नाव एक्स्ट्रा झालंय ते काढून टाका. आणि असे अर्ज कोणी केले हे माहीत करण्याचा अधिकार इथल्या निवड इथल्या वेगवेगळ्या पक्षांना आहे. हा देश जो चालतोय ना निवडणुकांवर चालतोय. निवडणुकांमध्ये कोण सहभागी होतं? आपल्यासारखे सामान्य नागरिक आणि हे पक्ष. तर सामान्य नागरिकांनाही माहीत झालं पाहिजे माझं नाव काढायचा अर्ज कोणी केला, त्या बाईंनी खरंच केला का किंवा अजून कोणी काय केला हे सांगा. म्हटल्याच्या नंतर राज ठाकरे म्हणाले की निवडणूक आयोगाकडे याचं उत्तर नव्हतं. ते म्हणतात आहे की नाही घोळ, म्हणजे तुम्हाला माहीतच नाही हे नाव कोणी काढलं. त्यांच्याकडे तुमच्याकडे सम कम्प्युटर आहे, तुमच्याकडे तो ॲक्सेस असतो, तुम्हाला सगळं कळतं की नेमकं कोणत्या दिवशी काय काढण्यात आलं होतं, हे सगळं सर्व्हरमध्ये आहे त्यांच्या. पण त्यांना उत्तर द्यायचे नाही. त्याच्यावरनं बाळासाहेब थोरात हे म्हणाले की याचा अर्थ यांचं हे इलेक्शन कमिशनरचं जे काही सर्व्हर आहे सगळं हे कोणीतरी दुसरे हँडल करताय. आता कोणीतरी दुसरे म्हणजे कोण, तर यांना भाजपलाच टार्गेट करायचं होतं. दुसरं या ठिकाणी त्यांनी सांगितलं की म्हणजे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की आम्ही या दोन्ही निवडणूक आयोगांना भेटलो आणि आम्ही त्यांना प्रश्न विचारले आणि हे कोणी केलं असं सांगितलं तर राज्य निवडणूक आयोग म्हणतं ते केंद्रीय निवडणूक आयोगाला माहिती आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाला विचारलं तर ते म्हणतात नाही नाही हे राज्याचा मुद्दा आहे, राज्य निवडणूक आयोगाला माहिती असेल. अरे आपल्या पैशावर लाख लाख रुपये पगार खाणारे हे लोक आहे, हे छोट्या छोट्या प्रश्नांचे उत्तर पण देऊ शकत नाही. हे काय काम करत आहेत किंवा हे कोण्या पक्षासाठी काम करतायत? आजपर्यंत निवडणूक आयोग कधीही असा एकीकडे झुकलेला नव्हता. जज पंचाचं काम असतं, त्यांना त्याच्यासाठी आपण पगार देतोय. ह्या पंचाचं काम असतं की दोन्हीकडच्या बाजू नीट बघायच्या आणि कोण चुकतंय ते त्याच्याकडे हे नीट बघायचं. पण या ठिकाणी तसं दिसत नाही. आणि त्यामुळे राज ठाकरे म्हणतात की ह्या निवडणूक आयोग निवडणूक याद्या ज्याच्यामध्ये खूप घोळ आहेत म्हणजे तुम्ही बघा जयंत पाटलांनी काय समजावून सांगितलेलं आहे.
त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक आठमध्ये चारशे मतदारांचं एक घर आहे, चारशे मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर दोनशे अकरा वरती चारशे पन्नास मतदारांचं घर क्रमांक शून्य लिहिलेलं आहे. कामठी विधानसभेमध्ये देखील आठशे सदुसष्ट मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला आठ आठ पाच पाच चार चार वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगवेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगवेगळ्या एपिक नंबर I डीसह सहा वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच बारा ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. बारा ऑगस्टला आपण दाखवलं. दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती या याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे. आम्ही त्याचबरोबर त्यांना हेही दाखवलं की एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक तीस मध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते, किती पुरुषांनी मतदान केलं, किती महिलांनी मतदान केलं हे दर तासाला जाहीर होतं. विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या आणि संध्याकाळी पाच नंतर कोणी किती मतदान केलं हे कधीच जाहीर करण्यात आलं नाही. एकदम दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनल टॅली जाहीर करण्यात आली. हे पारदर्शकतेच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे. आणि आम्ही विधानसभेला ज्या मतदार याद्या पाहिल्या, ज्या मतदान याद्यांनी हा निकाल आला, त्याच मतदार याद्या जर स्थानिक स्वराज्य संस्थात वापरल्या जाणार असतील तर हा प्रचंड घोळ तसाच पुढे चालू राहतोय. आणि म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी सीओ यांना मागणी केली की या मतदार याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत, ताबडतोबीने त्या दुरुस्त करा.
आता जयंत पाटील सांगतायत की हे अशा ह्या याद्या अशा इतक्या फ्रॉड आहेत, एकेका घरामध्ये इतके इतके लोक आहेत आणि असे हजारो लाखो नावं आहेत, लाखो नावं आहेत की जे काढायला पाहिजे किंवा जे फ्रॉड दिसत आहेत. घराचे नावं काहीचे काही आहे, वय काहीचं काही लिहिलेलं आहे, एक एक नाव सतरा ठिकाणी झालेलं आहे. हे हे लोक सांगत आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे की निवडणूक आयोगाने पहिले सगळ्या याद्या ह्या नीट कराव्या आणि मगच निवडणुका घ्याव्यात. बरोबर आहे की नाही? अरे याद्याच जर का मुळात खराब असतील तर निवडणुकांना काय अर्थ राहिला? म्हणजे या निवडणूक आयोगावर आपण सगळे खवळलेले आहे. मला कितीतरी लोकांच्या कमेंट्स असतात, लाखो लोक म्हणतात की अहो हे प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे, याच्याविषयी बोलत राहा. लोकांचा विश्वास नाही आहे म्हणजे या याद्यांवर, आणि राजकीय पक्षांचाही विश्वास नाही आहे. आता जर या दोघांचाही विश्वास नसेल तर निवडणूक आयोगाचं काम हे लोकांप्रती आहे. निवडणूक आयोग हे लोकांचे सेवक आहेत, ते भाजपचे सेवक नाही आहे. त्यामुळे त्यांनी लोकांना उत्तरदायी असलं पाहिजे. म्हणून raj thakare किंवा udhav thackeray किंवा हे बाळासाहेब थोरात असतील, हे सगळे लोक यांचं म्हणणं होतं की याद्या जोपर्यंत नीट होणार नाही तोपर्यंत तुम्ही निवडणुका घेऊ नका. किंवा uddhav thackeray तर सरळ म्हणाले, नाहीतर एक काम करा ना, तुम्ही डायरेक्ट डिक्लेअरच करून टाका कोण जिंकलेला आहे, निवडणूक इलेक्ट नका करू, सिलेक्ट करून टाका, डायरेक्ट सांगून टाका हा हे जिंकलेले आहे. म्हणजे कशाला आमचा परसा पैसा वेळ खर्च होणार नाही, तुमचाही पैसा आणि वेळ खर्च होणार नाही. तुम्ही जर आधीच ठरवलेलं आहे की कोणाला जिंकून द्यायचं आहे, कोणासाठी तुम्ही हे सगळे फ्रॉड आणि घोळ केलेले आहे, तर हे अशा पद्धतीने आज या याच्यामध्ये चर्चा झालेली आहे. मध्ये मध्ये मी तुम्हाला ते तुकडे बातम्या सगळ्या दाखवणार दाखवणार आहेच.
हा आत्ताचा विषयच नाही. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, त्या तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला. खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
raj thakare यांनी बाळासाहेब थोरातांचं उदाहरण दिलं. ते म्हणतात की बाळासाहेब थोरात आठ वेळा नव्वद हजार मतांनी जिंकले, पण यंदा थोरात लाखापेक्षा अधिक मतांनी पडले, हे कसं काय शक्य आहे? महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होते ते कॉंग्रेसचे, ते पडलेले आहेत. पुढे ते म्हणतात की सर्व राजकीय पक्षांचं एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, डायरेक्ट त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यावर खरंच याच्यातनं एक सूर निघाला. ते म्हणतात की इलेक्शन कमिशन आम्हाला वाटत नाही की ते आम्हाला उत्तरं नीट देत आहे. हे म्हणतात त्यांच्याकडे जा, ते म्हणतात ह्यांच्याकडे जा. आणि त्यांना म्हटलं की निवडणूक याद्या पहिले नीट करा आणि मग नंतर इलेक्शन घ्या. तर म्हणतात की त्यांनी आम्हाला आठ दिवसाची वेळ दिली आहे. म्हणजे निवडणूक आयोग काय म्हणतं, आठ दिवसात राजकीय पक्षांनी आपले आक्षेप कळवावे, नाही कळवले तर आम्ही निवडणुका घेऊ. त्यावर जयंत पाटलांनी सांगितलं की अहो साहेब, या देशामध्ये जेव्हा आपल्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या ना, त्याच्या आठ दिवसाआधी जयंत पाटलांनी निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं होतं याद्यामध्ये घोळ असलेलं. ते म्हणतात त्या पत्राचा काहीच कॉग्निझन्स घेतला नाही, म्हणजे त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही, ते चेक केलं नाही खरंच काय घोळ होता म्हणून. आणि ते घोळ तसेच नंतरही राहिले. अनेकदा असंही झालं की बातम्या आल्या, समजा मी सांगितलं ना का हा बा या माणसाचं नाव चार ठिकाणी आहे असं बातमीत आलं ना, संध्याकाळी म्हणजे मी सांगत असताना तिथे असतं ते थोडा वेळ पण असतं आणि संध्याकाळपर्यंत ते नाव गायब केलेलं असतं. म्हणजे हे कोण काढतंय? असंच काढण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला पण नाही आहे. कुणाचीही नावं काढू नाही शकत ते. जर एकदा मी नोंदणी केली असेल तर आपल्याकडे प्रोसेस आहे, काढायचा पण अर्ज करावा लागतो. तो अर्ज कोणी केला ह्याची नोंद होते. मी स्वतः केलाय, माझ्या भावांनी केलाय, घरच्यांनी, अजून कोणी केला, आणि ती पण नोंद असते. म्हणजे इलेक्शन कमिशन इतकं जबाबदारीने काम करतं, करायला पाहिजे, करत होतं आत्तापर्यंत. तर हे सगळे घोळ आज या सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये चर्चेला गेले. राज ठाकरेंनी हेही सांगितलं, त्यांना विचारलं अहो तुम्ही जाणार आहे का महाविकास आघाडीसोबत इलेक्शनला? तेव्हा राज ठाकरे म्हणतात की तो नंतरचा प्रश्न आहे, ते कळेलच तुम्हाला. मग पत्रकार म्हणाले की तुम्ही महाविकास आघाडीसोबत आता दिसताय. राज ठाकरे म्हणतात मी दोन हजार सतराला पण महाविकास आघाडीसोबत होतो. ते म्हणाले इथे अजित पवार पण होते आमच्यासोबत, जोरजोरांनी ते पण सांगत होते की हा कसा काय घोळ झालेला आहे, काय प्रॉब्लेम आहे म्हणून. शिवाय त्यांनी सांगितलं की आता विधानसभेचा नि निकाल लागला, दोनशे बत्तीस जागा या सगळ्या महायुतीला मिळाल्या, भाजप आणि शिवसेना यांना. ते म्हणाले की ह्यांना दोनशे बत्तीस जागा मिळून सुद्धा सन्नाटा होता, आनंद नव्हता, सगळे शॉकमध्ये होते. जे जिंकले त्यांना पण धक्का बसला होता, आपण कसं काय जिंकलो. ते म्हणतात की जिथे यांना कॉन्फिडन्सच नव्हता, जिथे कळत होतं की हे खरंच यांना हे जिंकलेले नाही आहे, पण यांनाही कळतं की हे काहीतरी घोळ झाला आहे. तर ते म्हणाले की हे हे चिन्ह आहेत, याच्यावरून समजून घ्यायला पाहिजे जनतेने आणि इलेक्शन कमिशनने. आता आपण हे बोलत राहण्याचं काम आपण केलं पाहिजे, या गोष्टीवर आपण चर्चा करत राहिलं पाहिजे, पण हे आपल्या लोकशाहीसाठी चांगलं नाही आहे. म्हणजे इलेक्शन कमिशन जर म्हणत असेल की आम्हाला माहीतच नाही की या बाईचं सहा वेळा असलेलं नाव कोणी काढलं, त्याचा ते रेकॉर्ड देऊ शकत नसेल राजकीय पक्षांना, काय अर्थ आहे मग याला? तर हे सगळं आहे. आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे झालं. आता बघूया फडणवीस काय म्हणतायत, एकनाथ शिंदे काय म्हणतायत, त्याच्यावर मी परत व्हिडिओ बनवेनच. आज इथेच थांबते. Thank you so much.